इस्रायलनी शेवटी हल्ला केला त्या फिलिस्तीनवरती, गाझापट्टीवरती, आणि त्या गाझापट्टीला अगदी गाझापट्टी करून टाकली, अगदी समतोल करून टाकली. आणि याचं दुःख झालं आहे आपल्या एका भारतातील नेत्रीला. कोणाचे अश्रू अनावर होत आहेत आणि कधी ते आर्टिकल लिहित आहेत, कुठल्या प्रसंगात आर्टिकल लिहित आहेत, विचार करा. हेच ते वास्तव आहे. Vastavavara Bolu Kahitari, Vastavavara Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, Vastavavara Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, 2023मध्ये इस्रायलच्या नागरिकांवरती जो भ्याड हल्ला करण्यात आला, जसं पहलगाममध्ये करण्यात आलं ना, तसंच इस्रायलच्या नागरिकांवरती भ्याड हल्ला केला गेला. त्यावेळी ते काय करत होते, आपल्या देशाला जी त्यांना हे मिळाली होती, मान्यता मिळाली होती, तो दिवस ते साजरा करत होते. आणि तो दिवस साजरा करत असताना हमासच्या आतंक्यांनी त्यांच्यावरती हल्ला चढवला आणि 1139 नागरिकांना त्यांनी काय केलं, शहीद केलं, त्यांची हत्या केली, त्यांची निर्घृण हत्या केली. आणि त्याबरोबर 200 नागरिकांना ते घेऊन गेलेत, पोलीस ठेवलं त्यांनी. लक्षात घ्या मित्रांनो, काय केलं, 200 नागरिकांना ते घेऊन गेलेत आणि त्यांना ओलीस ठेवलं आणि इस्रायलला ते दमदाटी करायला लागले, इस्रायलला ते धमकी द्यायला लागले. मग ह्या धमक्यांना न जुमानता इस्रायलनी शेवटी हल्ला केला त्या फिलिस्तीनवरती, गाझापट्टीवरती, आणि त्या गाझापट्टीला अगदी गाझापट्टी करून टाकली, अगदी समतोल करून टाकली. आजही ते युद्ध सुरू आहे, आजही तो हल्ला सुरू आहे इस्रायलचा. आणि याचं दुःख झालं आहे आपल्या एका भारतातील नेत्रीला की त्या इस्रायलनी जे काय कारवाई केली आहे, त्या कारवाईमध्ये जी काय गाझापट्टीची अवस्था झाली आहे, त्या फिलिस्तीनींची काय अवस्था झाली आहे, त्याबद्दल दुःख अनावर झालं आणि तिने एक आर्टिकल लिहिलं. लक्षात घ्या मित्रांनो, त्या नेत्रीने एक आर्टिकल लिहिलं. ती नेत्री कोण, तर काँग्रेसचे सर्वेसर्वा सोनिया गांधी. ते आर्टिकल काय आहे ते तुम्हाला मी वाचून दाखवतो, त्या आर्टिकलमधील काही मुद्दे वाचून दाखवतो, ऐका तुम्ही.
गाझा पॅलेस्टीनमधील विदारक दृश्य पाहून मोदी सरकारने मौन बाळगलं आहे. खरं तर भारतासारख्या देशाने अशा प्रकरणांमध्ये नेतृत्व दाखवलं पाहिजे, परंतु केंद्र सरकारने मौन हे मानवता आणि नैतिकता पाहून मागे हटण्याची वृत्ती दर्शवते. म्हणजे बघा, या नेत्रीला किती दुःख झालं आणि त्यांनी केंद्र सरकारवरती आरोप लावले. मित्रांनो, ह्या नेत्रीला ह्यापूर्वी भारतामध्ये ज्या घटना घडल्या त्या घटना दिसल्या नाहीत का? मी त्या घटना तुम्हाला ऐकवतोय. केरळामध्ये आताच एक वर्षापूर्वी जे काय हत्याकांड झालं, हिंदूंचं नरसंहार झालं आणि ह्यापूर्वी काश्मीर खोऱ्यामध्ये जे काय हिंदूंचं नरसंहार झालं, हत्या झाली, हिंदूंना तिथून हाकलण्यात आलं, त्यावेळी तिचं दुःख अनावर झालं नाही, त्यावेळी हिच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. पश्चिम बंगालमध्ये जे घडते, हिंदूंवरती अत्याचार होतोय, त्यावेळी दुःख होत नाहीये, अश्रू अनावर होत नाहीये. आता कर्नाटकमध्ये ह्यांचंच राज्य आहे, त्या काँग्रेसचंच राज्य आहे आणि तिथे जे काय हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याच्यात अत्याचार हिला दिसत नाहीये, या नेत्रीला दिसत नाहीये. पण गाझापट्टीवरती जो होणारा अत्याचार आहे असं तिचं म्हणणं आहे. तसं बघायला गेलं तर गाझापट्टीवरती जो होणारा हल्ला आहे तो हल्ला ह्या फिलिस्तीनच्या नागरिकांनीच ओढवून घेतलेला आहे, कारण ते हमासचं समर्थन करतायत, हमास या आतंकी संघटनेचं समर्थन करतायत, कारण ते हमासला आपल्या पाठीशी टाकतायत. मग एक विचार करा, जर तो नागरिक हमासचं समर्थन करत असेल तर इस्रायल आपली कारवाई रोकेल का? त्या एका एका हमासच्या आतंक्याला जोपर्यंत ते यमसदनास पाठवत नाही तोपर्यंत ते कारवाई सुरू ठेवणार. मित्रांनो, कारण शेवटी काय, ही कीड आहे, ती एक कीड जरी राहिली, म्हणजे एक वाळवीची एक कीड राहिली तर परत ती वाळवी सुरू होते आणि ती वाळवी नकोय त्या इस्रायलला आपल्या बाजूला, परत ती कीड लागणार. असे त्यांनी अनेक युद्ध लढलेत या हमासच्या विरोधात. मग हेच युद्ध तो आयुष्यभर लढत राहणार का? नाही मित्रांनो. पण ह्या नेत्रीला त्यावेळी दुःख झालं नाही ज्यावेळी या हमासच्या आतंक्यांनी या इस्रायलवरती अटॅक केला होता आणि तिथल्या निष्पाप नागरिकांना त्यांनी काय केलं होतं, हताहत केलं होतं, त्यांची हत्या केली होती. 1139 नागरिकांना त्यांनी मारलं होतं.
त्यावेळी तिने एक आर्टिकल लिहिलं नाही, त्यावेळी तिचं दुःख अनावर झालं नाही. लक्षात आलं का मित्रांनो? आता दुःख अनावर झालंय. आणि आता तुम्हाला बोललोच मी की भारतामधील अनेक राज्यांमध्ये ह्या ज्या काय घटना घडत आहेत, हिंदूंवरती अत्याचार होतोय, त्यावेळी दुःख अनावर होत नाही आहे. आता नुकतंच बांगलादेशामध्ये जे काय नरसंहार झाला, आया बहिणींची इज्जत लुटली गेली. कोण आया बहिणी? तर हिंदू. तिथे आंदोलन कसलं होतं? तर विद्यार्थ्यांचं. पण विद्यार्थ्यांचं आंदोलन झाल्यानंतर त्या आंदोलनाचं परावर्तन कशामध्ये झालं? तर हिंदूंच्या हत्याकांडामध्ये. हिंदूंची घरं लुटली गेली, आया बहिणींची इज्जत लुटली गेली. त्यावेळी ह्या महिलेच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. लक्षात घ्या, त्यावेळी ह्या महिलेने काही केलं नाही, एक आर्टिकल लिहिलं नाही. म्हणजे बघा ह्या व्यक्ती कशी आहेत. काँग्रेसचं हे जे वास्तविक स्वरूप आहे हे तुमच्यासमोर मी मांडतोय. ह्या सोनिया गांधीला त्यावेळी दुःख झालं नाही. मित्रांनो, हीच ती सोनिया गांधी. बाटला हाऊसमध्ये जी काय कारवाई करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जे आतंकी मारले गेलेत त्यावेळी हिच्या डोळ्यात अश्रू आले होते, ती रडली, ढसाढसा रडली, असं एका काँग्रेसच्या नेत्यांनी मान्य केलेलं आहे. सोनिया गांधी ढसाढसा रडल्या तर का? तेथे आतंक्यांचा खात्मा केला गेला म्हणून. पण त्या कारवाईमध्ये एक पोलीस अधिकारी शहीद झाला, त्याच्याबद्दल तिला दुःख वाटलं नाही, त्याच्याबद्दल तिने दुःख मांडलं नाही. म्हणजे विचार करा मित्रांनो, काय विचार आहेत, काय आर्टिकल आहेत, काय आपले वक्तव्य आहेत. मित्रांनो, हे का घडते? कारण का अशा व्यक्तींना समर्थन करणारे आजही तथाकथित हिंदू ह्या देशात आहेत, तथाकथित सनातनी ह्या देशात आहेत. जोपर्यंत त्यांच्या घरापर्यंत ही आग, हा आगीचा डोम पोचत नाही तोपर्यंत हे समर्थन करतच राहणार आहेत. आता काय म्हणावं आणि काय सांगावं? सोनिया गांधीला एक नम्र विनंती करतोय की त्यांनी जे काय आता तत्परता दाखवली आणि एक आर्टिकल लिहिलं, तसे आर्टिकल तिने अनेक लिहावेत. केरळावरती लिहावेत, कर्नाटकवरती लिहावेत, पश्चिम बंगालवरती लिहावेत, बांगलादेशावरती लिहावेत, काश्मीर खोऱ्यामध्ये जे हिंदूंचं नरसंहार झाला त्याच्यावरती लिहावेत. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? मी जे वास्तव तुमच्यासमोर मांडतोय त्याला काय तथ्य आहे की नाही? सोनिया गांधीच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले, ढसाढसा रडल्या त्या आणि एक आर्टिकल लिहून काढलं. लक्षात आला का मित्रांनो?
नीट वाचा, नीट ऐका, उघडे डोळा नीट पहा काय घडते आहे, कोणाला दुःख होते आणि कधी दुःख होते, कोणाचे अश्रू अनावर होत आहेत आणि कधी ते आर्टिकल लिहित आहेत, कुठल्या प्रसंगात आर्टिकल लिहित आहेत, विचार करा. हेच ते वास्तव आहे. Vastavavara Bolu Kahitari. Vastavavara Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.